युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्थेच्या वतीने ओपन जिम विकसित करण्यात येत आहे. महापालिकेने जागा उपलब्ध करून दिली आहे. अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या निधीतून वॉल कंपाऊंड आणि स्टेजचे काम झाले. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी जिमचे साहित्य उपलब्ध करून दिले. धकाधकीच्या जीवनात शरीराला व्यायामाची गरज आहे, असे लोकार्पण कार्यक्रमात गाडगीळ म्हणाले. प्रारंभी संस्थेचे अध्यक्ष युवराज शिंदे यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केले. जिमचा लाभ नागरिकांनी घ्यावा, असे शिंदे यांनी सांगितले. या निमित्ताने आमदार गाडगीळ यांचा सत्कार करण्यात आला. कुपवाड माधवनगर रस्ता परिसरात जिमची उभारणी करण्यात आली आहे. यावेळी उपसरपंच गणपती साळुंखे, श्रीकांत पाटील, मानसिंग शिंदे, हैबतराव दिंडे, विलास राजे, शिवराम वाघमारे, जालिंदर फारणे, अशोक शिंदे, अभिषेक पाटील, गणपती चव्हाण, महेश खोत, रेखा पाटील, प्रीती म्हेत्रे, चंदाताई गायकवाड, विमल शिंदे, संगीता खोत, रेश्माताई दिंडे, अनिता शिंदे, विकास कांबळे, सिद्धांत ठोकळे, गणेश धोत्रे, क्रीडाधिकारी बालाजी बरबडे, महेश सागरे, श्रीरंग सूर्यवंशी, प्रसाद माळी, अनिकेत शिंदे, सुरेश माळी यांच्यासह नागरिक उपस्थित होते.